मार्केटमधून अशा भाज्या आणल्यानंतर त्या निवडून अशा व्यवस्थित ठेवल्या तर किती छान वाटतं. या भाज्यांमध्ये गाजर पण होतं, तर म्हणलं गाजर गाजराची काहीतरी रेसिपी बनवूया. आर्या आराध्या जरा उशीरपर्यंतच झोपतात, तोपर्यंत म्हणलं तयारी तर करून घ्यावी. मग मी गाजर बारीक कट करून घेतलं आणि आप्प्याचं बॅटर बनवलं. खरं तर aappe मी पहिल्यांदाच बनवते, त्यामुळे टेन्शन आलं होतं कसे बनतील काय माहिती. मग म्हणलं जाऊ दे, ट्राय तर करायलाच पाहिजे. आणि आप्प्याचं बॅटर परफेक्ट असल्यामुळे aappe पण एकदम छान आले होते. aappe हे कमी तेलात बनतात, त्यामुळे हेल्दी पण आहेत. मग इथे माझे aappe बनवून रेडी आहेत. आप्प्यांबरोबर खाण्यासाठी मी इथे खोबऱ्याची चटणी देखील बनवलेली होती. आता तुम्ही आर्या आराध्याची रिॲक्शन बघा. आंघोळ झाल्यानंतर त्यांना मी ब्रेकफास्टमध्ये aappe खायला दिले.
aappe खायला
तर एक बोलते मम्मा व्हेरी गुड, एक बोलते मम्मा खूप छान झालं आहे, तर एक ए प्लस देते आणि एक बोलते की मम्मा तुला स्टार माझ्याकडून.
आणि एक.
तर त्या दोघींनाही मी फर्स्ट टाईम बनवलेले aappe आवडलेले आहेत. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.